पैसे घेऊन मतं करता काय तुम्ही?
हां, आम्ही घेत नाही, पण ते देतात.
हं, हं, हं. बर.
हां, आम्ही त्यांच्या पैशाला हात लावित नाही, पण ते सरळ असं खिशात घालतात पैसे आमच्या.
हं, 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 हं.
हे उपकार आहेत साहेबाचे आमच्यावर.
लईच उपकार.
आणि साहेब असे उपकार दिवसा उजेडात सुद्धा करीत नाहीत.
मग?
लोक म्हणते ना, दानधर्म करा पण कुणाला सांगू नका, तसं साहेब फक्त अंधारात येतात रात्री.
हां, हां, हां. अंधारात?
हां, आणि खर्च पाणी आम्हाला देतात.
हं.
तुम्हाला कुठं अडचण आली तर सांगा, हे पैसे राहू द्या. बरं, आम्हाला चिकन मटान हां हे सगळं खायला मिळतंय.
बर. हं, हं, हं.
कधी आयुष्यात बाबा तसली पेलेली नसती तसली दारूसुद्धा प्यायला मिळते आम्हाला.
मग दिवाळीच आहे की.
दिवाळीसारखंच, सणासारखंच आहे आम्हाला.
हं.
ह्याच्यापेक्षा मोठा सण आहे का आम्हाला कुठला?
अजिबात नाही. म्हणजे सरकारने कंटिन्यूस ठेवावी म्हणजे.
अहो, मी तर म्हणतो ना सरकारला, मी तर आम्हाला लिहिता येत नाही बरं का, वाचता येत नाही, पण आम्हाला जर अर्ज करायचं झाला, सरकारकडे काही मागणी करायची झाली, आम्हाला रस्ता नको, आम्हाला लाईट नको, आम्हाला शाळा नको, दर महिन्याला एक निवडणूक घ्या, आमचं भागून जाते.
हं. बर. हां. नको. हं. निवडणूकमध्ये भागून जात. बरं, बरं.
सारखं निवडणूक घ्या, दर महिन्याला निवडणूक घ्या, मी तर म्हणतो रोज निवडणूक घ्या.
हं, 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 हं. छान आहे.
मतदार राजाची हीच मागणी.